हाय, नमस्कार सगळ्यांना, हॅप्पी होळी. बघा आम्ही किती रंग खेळलोय. तुम्ही पण रंग खेळले असेल. कसे आहे सगळे? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. आज पूर्ण चेहरा बघा माझा कसं दिसतोय ना. पुसायचं नाही आज कलर, जेवढा लावायचा तेवढा लावूनच घ्यायचं आहे आज, हा ना ग? वर्षातून एकदा येणारा सण म्हणजे होळी. म्हणजे तसे सगळेच सण एकदाच येतात. इकडे बघा चाललंय photoshoot.
तेव्हा हाय बोल, Hi. Hi guys, happy Holi.
Hi, Happy Holi सगळ्यांना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. पुरणाच्या पोळ्या बिळ्या करून आलोय आम्ही होळी खेळायला. मस्तपैकी होळी खेळलोय. आता जायचे वरती, आंटीला आणि त्यांना पण कलर लावायचे. मिक्स कलर आणलेले आम्ही, हां, सगळे 12 कलर आणलेले. तर आता हाय, छोटे छोटे मुलं खेळतात. सकाळी तर इतके मुलं खेळत होते. पाणी हे बघा इथं सगळं आमच्या सोसायटीमध्ये सगळीकडं पाणी पाणी, पिशवी तिथपर्यंत झालंय पूर्ण. आता पाणी पण गेलंय, सकाळी पाणी येतं, आता पाणी पण गेलंय. अगं मुलं तर डायरेक्ट गाडी घेऊनच फिरताय कलरची. ते बघ गेलं घेऊन टमटमवाले. हां बबडं बघा कसं दिसतंय इकडे. बबडू कसे दिसते? किती खेळली कलर. सगळ्यांना हॅलो कर.
हॅलो, मी प्रांजल आहे.
मी प्रांजल आहे म्हणा. ओळखणार ना तुम्ही आम्हाला?
आम्हाला ओळखणार ना? मी तो म्हणून
आम्ही आज होळी खेळतोय म्हणा, आम्ही आज सगळेजण.
आम्ही सगळेजण होळी खेळतोय. मी तुम्हाला ओळखत नाही तर मम्मीचं तोंड पहा.
हा, ही माझी मम्मी आहे की नाही?
मम्मी नाही बरं की.
मग कोण आहे?
आम्ही ना शेजारचे लोक आहे.
अरे काय बी बोलती काय बाई, असं काय होतंय मधून मधून? पिशव्या फेकतोय कोणीतरी पाण्याच्या. तर आता आम्ही होळी खेळलोय है ना प्रांजल? प्रांजल तर पूर्ण ओली झाली आहे ना प्रांजल?
आणि तुम्हाला ओळख नाही तर मी तुम्हाला ना, मी घरी गेल्यावर तुम्हाला माझं तोंड दाखवते धुतल्यावर.
कपडे बघ कसे केले. बघ ती काय बोलतीये, तुम्ही जर मला ओळखलं नाही ना तर मी घरी गेल्यावर तोंड धुवून परत दाखवते.
<laughs> थांबा.
आत्याला लावलं का गण? आत्याला लावलं?
हा.
लावलं का कलर?
हे पा, हे पा. थांब ना, थांब, इकडे कर ना.
हा.
थांब, हे पा.
हा, डोळे दिसताय फक्त. चल, सोड माझी ओढणी. तर चला, खेळलोय holi colour खेळलो. आता आम्ही आता जाणार आहे वरती, आंटीला कलर लावायचे. हे तर काय आलेच नाही खाली. मला तर लय भीती वाटते कलरची, जशी काय येतच नाही खाली. 11 वाजता उठले, तोपर्यंत माझा पुरणपोळीचा स्वयंपाक पण झाला. आज काय पुरणपोळीचा ब्लॉग काढला नाही, कारण की 12च्या आतमध्ये करायचं होतं मला नैवेद्य वगैरे सगळं, त्यामुळे. तर चला, आता आम्ही चालले आंटीकडे. तर रियाला पण बघा किती कलर खेळलाय आम्ही.
हाय गाइस, हैप्पी होली और हैप्पी होली आपको भी हमारे तरफ से और
टाक, टाक. हॅपी होली.
और रंग मत बदलो, बट रंग लगाओ एक दूसरे को.
कसं ओले झाली बघ. <laughs> तरी पाणी नाही आहे आपल्याला, नाही तर आपण पाण्याने खेळलो असतो अजून. तर चला, आता आपण जाऊ आजीकडे. आजीकडे गेल्यावर परत भेटू.
नाही तर व्हिडिओला उधर देख ना मम्मी, उधर कॉल.
किती गोड दिसताय तुम्ही.
आणि हॅपी होली.
लाव लाव लाव.
लाव थोडं, लाव लाव. हॅपी होली.
आत्ताच माझी आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. कलर सगळा व्यवस्थित काढला, म्हणजे सुका कलर होता, त्याच्यामुळे जास्त काय हे झालं नाही. ओला कलर असता तर तो पटकन निघाला नसता. तर आंघोळ वगैरे केले, केस पण धुतले आहेत आता आणि संध्याकाळ पण झाली. आता थोडंसं बाहेर पण जायचं आहे. तर म्हटलं चला ब्लॉगचा एंड करूया. तर आम्ही छान रंग खेळलो. एक गावाकडची खूप आठवण पण आली आणि सगळ्यांना मिस पण करत होते काल मी. तर आणि आज पण मिस करते सगळ्यांना, कारण की आज होळी, धुलीवंदन, काल होळी आणि गावाकडे खूप मोठे मोठे होळी पण असतात, कलर पण खूप खेळतात, इथं पण खेळतात आणि आम्ही पण खूप खेळलो आहे कलर. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा आमचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर.